प्रणाम. मीच मला अडचणीत टाकणारा असा विषय घेतलाय. तुमच्याही लक्षात आलं असेल टायटल पाहिल्यानंतर की दोन मित्र आणि त्या दोन मित्रांची परत तुलना, परत त्याच्यामध्ये चक्क मी असं म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे यांच्यामध्ये असं काय आहे की जे देवेंद्र फडणवीसांमध्ये नाही आहे. म्हणजे क्लिअर कट पक्षपाताचा आरोप करताय का माझ्यावर? करा करा, कारण झुकतं माप माझं एकनाथ शिंदेकडे आहे. आणि याचं कारण असं आहे की सर्वसामान्य माणसांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात, सर्व पक्षीय नेत्या कार्यकर्त्यांच्या मनात हे झुकतं माप हे एकनाथ शिंदेकडे निश्चितपणे आहे, निश्चितपणे आहे. जर आत्ता लोकांमध्ये कौल घेतला आणि एक तुम्हाला जर मुख्यमंत्री आता परत काही रिशफल होणार असेल, हायपोथेटिकल आहे, मला कळतं आहे असं होणार नाही आता, आत्ता हा शब्द महत्त्वाचा, पण घेतला आणि विचारलं तर मला असं वाटतं की हार्डकोर RSSवाले जर सोडले, जर मीडियावर ताबा असलेले ब्राह्मण सोडले, तर कदाचित नाही, नक्कीच नक्कीच बहुसंख्य लोक असं म्हणतील की एकनाथ शिंदे हे आम्हाला अधिक प्रिय वाटतात, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून अधिक आम्हाला जवळचे वाटतात. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेकडे असावं आजही असं आम्हाला वाटतं. असं तुम्हाला सार्वमत दिसेल. भाजपवाल्यांना जर गुप्त मतदानाची तुम्ही संधी दिलीत, भाजपवाल्यांना म्हणतोय मी, तर तेही असं म्हणतील की पक्षहिताचा विचार केला तर फडणवीस असण्याची गरज असली तरी महाराष्ट्र हिताचा विचार केला किंवा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षांचा विचार केला तर त्यांच्या मनामध्ये ज्या प्रकारचं मुख्यमंत्रीपदाचं एक संकल्पना आहे ती संकल्पना फडणवीसांच्या संदर्भात नाही यशस्वी होत, ती एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात यशस्वी होते. अर्थात तुमचा पुढला प्रश्न हा स्वाभाविकपणे हा असणार आणि असणार आणि असायलाच पाहिजे, तो म्हणजे की तुम्ही ज्या वेळेला असं विधान करताय की फडणवीसांमध्ये काही कमी आहे, विधानाचा माझा अर्थ तोच आहे की एकनाथ शिंदे यांच्यामध्ये असं काय आहे की जे फडणवीसांमध्ये नाही आहे, तर याचा अर्थ यांच्याकडे काहीतरी प्लस आहे आणि फडणवीसांकडे मायनस आहे, उघडच आहे. हो ना, हो, आहे आहे. तुम्ही म्हणाल की मग आज काय फक्त फडणवीसांच्याच संदर्भात तुम्ही त्यांच्या उणीवाच सांगणार आहात का, दोषच सांगणार आहात का, त्यांचे ते कुठे कमी पडतात एवढंच सांगणार आहात का, आणि यांची फक्त स्तुती करणार आहात का? नाही नाही नाही, असं नाही. तुम्हालाही अनिल थत्तेकडून अशी अपेक्षा निश्चितच नसेल. तुम्हाला असं वाटत असेल की नाही अनिलजी, तुम्ही गुणदोष दोघांचेही दाखवा आणि आम्हाला आमच्यावर सोपवा, आम्हाला विचारायला प्रवृत्त करा की खरंच फडणवीस हे सर्वसामान्य माणसांच्या, महाराष्ट्राच्या लोकांच्या, राजकीय पक्षांच्या, महायुतीच्या देखील अधिक हिताचे आहेत एकनाथ शिंदे की फडणवीस आहेत. मित्रांनो, एक लक्षात घ्या की मी काही जातीयवाद आणत नाही आहे. मी जर ब्राह्मण नसतो आणि हे विधान केलं असतं तर निश्चितच जे पाठीराखे आहेत देवेंद्र फडणवीस यांचे, जे कट्टर ब्राह्मण्यावर विश्वास ठेवतात किंवा कट्टर आहेत, हिंदुत्ववादी पण नाही म्हणत आहे मी, कट्टर हिंदुत्ववादी हा वेगळा प्रकार आहे, त्यांचं फडणवीसांबद्दल काय मत आहे हा आणखीन वेगळा विषय आहे. तो मी एकदा एक आहे माझ्याकडे स्रोत, त्यातून मी ती माहिती घेऊन फडणवीस हे हिंदुत्ववादी आहेत की नाही याच्याबद्दल शंका उपस्थित करणाऱ्या गोष्टी आहेत, तर त्या मी तुम्हाला शेअर करीन. त्यावेळेला तुम्हाला कळेल की फडणवीस हे हिंदुत्ववादी आहेत की नाही आणि कसे नाहीत ॲक्च्युली. अशा बऱ्याच लंबी लिस्ट आहे, what ever it is. एक लक्षात ठेवा की मी ब्राह्मण असल्यामुळे असं म्हणू शकतो की फडणवीसांचं राजकारण हा ब्राह्मणी कावा आहे, बामणी कावा असं बहुजन समाजाच्या भाषेमध्ये म्हणतात. आणि एकनाथ शिंदे यांचं राजकारण हा गनिमी कावा आहे. लक्षात येतोय फरक दोन्हीमधला तुमच्या? बामणी कावा आणि गनिमी कावा. याला एक याच्याबद्दल मी कोणा मित्राशी माझ्या चर्चा करत होतो, तर तो असं मला म्हणाला की अनिलजी, तुम्ही बामणी कावा आणि गनिमी कावा, त्यातलं गनिमी कावाला काही आक्षेप नाही म्हणाले ते, आणि खेळतायत गनिमी कावा एकनाथ शिंदे, हे तुमचं विधान बरोबर आहे, पण तुम्ही बामणी कावा का म्हणता त्याला? त्यामुळे ते तुम्ही ब्राह्मण्य त्यांचं कुठेतरी अधोरेखित करून मग विचार करताय की काय असं होईल. आणि त्यांच्या स्वभावाचा संबंध आहे हा, त्यांच्या कार्यपद्धती कार्यशैलीचा संबंध आहे. मग तुम्ही ब्राह्मण्याशी ती का जोडता? तर मी म्हटलं याची गोष्ट अशी की ब्राह्मणांचे काही ते प्रत्येक जातीचा एक स्वभाव असतो, असतो का नाही?
प्रत्येक व्यवसायाचा सुद्धा स्वभाव असतो. माझ्याकडे खूप पुस्तकं आहेत, मी असं स्वभाव अमुक तमुक याच्यावर प्रचंड वाचन केलेलं आहे. मी खरं एक स्वतंत्र चॅनल चालवू शकतो, इतकी माहिती आहे माझ्याकडे. तर त्यामुळे प्रत्येक ना जातीचा स्वभाव असतो, प्रत्येक धर्माचा स्वभाव असतो. आत्ता अलीकडल्या काळामध्ये तुम्ही सगळेजण जे हिंदू आहात ते असं म्हणायला लागले आहेत की हा या धर्मांध मुस्लिमांचा स्वभावच आहे आणि मुस्लिम म्हणजे धर्मांधच असतो असं तुम्ही म्हणायला लागलेत. आणि मुस्लिमांचा म्हणून एक स्वभाव आहे या मुद्द्यावर तुम्हीच आता तुम्ही सहमत आहात. सगळे हिंदू जेवढे आहेत त्यांचं म्हणणं आहे की मुसलमानांचा म्हणून एक स्वभाव आहे, फक्त सिनेमात ते चांगले असतात, त्याचं कारण प्रोड्युसर मुसलमान असतात, त्यामुळे ते नेहमी त्यांचा जो चित्रपटातला मुसलमान असतो तो नेहमी चांगुलपणा दाखवणारा असतो, मग तो प्राण असो नाही तर आणखीन कुठे असो, होय की नाही? तर प्रत्येक जातीचा एक स्वभाव असतो, हे नाकारता येणार नाही तुम्हाला. तुम्ही अशी यादी घ्या एक एक जातीतल्या लोकांची आणि त्यांची सामायिक कॉमन अशी जर गुणवैशिष्ट्य वैशिष्ट्य काढली, स्वभाव वैशिष्ट्य काढली, कार्यवैशिष्ट्य काढली आणि त्यांचं एकूण व्यवहार जर पाहिला तर तुम्ही म्हणाल हो रे अनिलजी, खरंच आहे तुम्ही म्हणता ते, प्रत्येक जातीची म्हणून एक शैली आहे आणि मग त्या शैलीतून आयदर त्यांचे व्यवसाय किंवा राजकीय किंवा कुठल्याही सांस्कृतिक क्षेत्रातलं यश आहे हे त्यांना मिळतं किंवा काही वेळेला मिळत पण नाही किंवा ते टीकास्पदही ठरतात. हे अनेक यांच्या बाबतीमध्ये आहे. एक विधान माझ्या मित्राने केलं, जितेंद्र आव्हाडने, की त्याच्यावर चर्चाही झाली. आता तो विषय मागे पडला कारण त्याला मला वाटतं झाली 2-4 वर्ष. त्यांनी असा एक प्रश्न विचारला होता की गोडसे नेमका ब्राह्मणांमध्येच का निर्माण झाला आणि तो ब्राह्मणांमध्येच निर्माण होऊ शकतो, असं एक त्याचं विधान होतं. कोणाचं? जितेंद्रचं. आता त्याला काउंटर करायला माझ्याकडे अमुक एक प्रकारचे वृत्तीचे प्रवृत्तीचे हे सगळे सम्राट आणि त्यांची सगळी संस्थानं आणि त्यांचे सगळे भ्रष्टाचार अमुक तमुक हे एका विशिष्ट म्हणजे मराठा समाज, आपण कशाला तो जर ब्राह्मणांचं नाव घेतो, मला मराठा समाजाचं नाव घ्यायला लाज वाटायची काही कारण आहे. हे सगळे सहकार सम्राट किंवा सिनेमामध्ये जे दाखवतात तुम्हाला मराठी सिनेमात ते सगळे मराठाच का असतात असं पण मी तेव्हाही त्याला विचारलं होतं. त्यावेळी माझा यूट्यूब नव्हता, त्यामुळे मेसेजच्या देवाणघेवाणीमध्ये आम्ही एक्सचेंज केलं होतं. की मी त्याला म्हटलं की हे टिपिकल कसं रे की भ्रष्टाचाराचे मामले जे निघत आहेत ते यांच्या संदर्भात का निघत आहेत, तेच कसे सगळे सम्राट. एनिवे, आत्ता आपला विषय मला कसं झालं की जातीची म्हणून वैशिष्ट्ये असतात, स्वभाव वैशिष्ट्य, कार्यपद्धतीची वैशिष्ट्य, तर ती ठासून भरली आहेत कुणामध्ये? देवेंद्र फडणवीसांमध्ये. आणि मी आता गनिमी कावा ज्याला म्हणतो एकनाथ शिंदे यांना, त्याच्यापूर्वी त्यांचा गनिमी कावा आणि यांचा बामणी कावा स्पष्ट करतो मी बोलण्याच्या ओघात.
एक लक्षात घ्या की विधान मोठं आहे, धाडस बिडस काही नाही, कारण याच्याशी 90% लोक पटकन सहमत होतील की देवेंद्र फडणवीस आहेत ना, हे महाराष्ट्राचे MD आहेत, मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. ते मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. त्यांची सगळी पद्धती ही कॉर्पोरेट आहे आणि कॉर्पोरेटमध्ये पीपल्स रिप्रेझेंटेशन कधीच नसतं. त्याच्यामध्ये डायरेक्टर्स असतात, शेअर होल्डर्स असतात. कॉर्पोरेट कंपनीमध्ये जर ती पब्लिक लिमिटेड असेल, प्रायव्हेट लिमिटेड असेल तर तो प्रश्न नाही. पण यांच्यामध्ये परत फरक असा आहे की यांची पब्लिक लिमिटेडचे पण ते मॅनेजिंग डायरेक्टर नाही. त्यांच्या मानसिकता अशी आहे की ते प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचेच मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि त्या पद्धतीने ते महाराष्ट्राचा कारभार चालवतात, खरंच चालवतात. त्याची अनेक उदाहरणं देता येतील, अनेक उदाहरणं देता येईल. पण मी आज काय नाही, या दोघांच्या तुलनेमध्ये असल्यामुळे मी अशी स्पेसिफिक उदाहरणं घेईन. मी कधीतरी मला या विषयावर बोलावं लागेल, कारण लोक याच्यावर काहूर उठवतील, अरे काय तुम्ही त्यांना असं म्हणालात की ते मॅनेजिंग डायरेक्टर आहे, मुख्यमंत्री नाहीच आहे, is not a CM, is a managing director, MD. तर तुम्ही पुरावे द्या, तर देईन मी ते, की त्यांची एक एक उदाहरणं घेईन, त्यांचे निर्णय घेईन आणि बोलेन. आता मी स्थूल मानाने ज्याला म्हणतात तसं तुम्हाला सांगतोय की पहिलं म्हणजे ते MD आहेत, कॉर्पोरेट स्टाईल ऑफ फंक्शनिंग आहे, जी कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी अंमलात आणू नये असं महाराष्ट्राची मानसिकता आहे. मी देशाबद्दल काही बोलत नाही आहे, देशाबद्दल बोलतच नाही मी. फक्त महाराष्ट्राची मानसिकता जर तुम्ही लक्षात घेतली तर महाराष्ट्राला मॅनेजिंग डायरेक्टर पद्धतीचा माणूस आवडत नाही. शंकरराव चव्हाणांच्या बरोबर मी काम केलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की त्यांना हेडमास्तर म्हणायचे, पण ते काही कौतुकाने नाही म्हणायचे, ते रागाने म्हणायचे, रागाने म्हणायचे त्यांना. ते काही त्यांचं कौतुक नव्हतं. तेही फडणवीसांसारखेच आपण जणू काही IAS प्रशासक नेमतात ना, प्रशासक नेमतात ना. आता निम्म्या बँकांमध्ये काहीतरी गडबडी चालू असतात, तिथे प्रशासक नेमतात. किंवा आता महापालिकेमध्ये राव गेली 3-4 वर्ष झाली ना, कुठे महापालिका अस्तित्वात आहेत, लोकप्रतिनिधी आहेत कुठे? ते सगळीकडे IAS लोक प्रशासक आहेत. हा एक IAS न होता IAS असलेला प्रशासक हे महाराष्ट्रावर नेमलेला भारतीय जनता पक्षाने. आता तुम्ही म्हणाल की एक एक मुद्दा घेताय तर तिथले तिथे एकनाथजींचं पण सांगून टाका. मी सांगू का की एकनाथजी हे स्वभावाने कॉर्पोरेट नाही आहेत, कॉर्पोरेट नाही आहेत. ते असं कुठेतरी आपण MD आहोत या पद्धतीने कार्यभार करतच नाही. ते खरोखरच लोकप्रतिनिधी आहेत. त्यांचे ते पूर्वी रिक्षा चालवत होते, अमुक तमुक, याचा काही संबंध नाही. तो एकेकाचा स्वभाव असतो, एकेकाचा स्वभाव असतो, त्यांचा तो स्वभाव नाही. साधारणतः ना सहकार क्षेत्राची ज्यावेळेला वृद्धी होत होती महाराष्ट्रामध्ये, कोऑपरेटिव्ह मुवमेंट, तर त्या कोऑपरेटिव्ह मुवमेंटमध्ये जे वसंतदादा, यशवंतराव मोहिते वगैरे त्यावेळेचे सगळेच सहकार क्षेत्रातले ऊर्ध्वयू जे होते ते सगळे माझ्या अर्ध्वयू का ऊर्ध्वयू ते सगळे माझ्या कुठे ना कुठे संबंधामध्ये, विखे पाटील, थोरले विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील, खूप नावं मी घेऊ शकतो महाराष्ट्रातले. काही ना काही निमित्ताने माझे संबंध होते, त्यांची कार्यपद्धती बघत होतो. त्यातले राजकारणात होते, त्यांचं तर डायरेक्ट मंत्रिपद पण मी बघत होतो. तर महाराष्ट्राला कसं आहे माहिती आहे की बाळासाहेब देसाईंच्या संदर्भात मला बाळासाहेब देसाईंचा परिचय वसंत डावखरेमुळे खूप झाला. बाळासाहेब देसाईंचा तो शिष्य होता, त्यामुळे बाळासाहेबांशी देसाईंशी म्हणजे त्यावेळेचे तुमच्या कोणाला माहिती पण नसेल, एका वेळेस विसरले लोक, पण त्याच्यामध्ये बघितलं की ते खूप करारी कठोर होते. पण ते कठोर कुठे होते माहिती आहे का, की ते लोकांच्या कामाच्या बाबतीत होते. ते अधिकाऱ्यांना बोलवायचे, ओरडायचे, पण असं नाही म्हणायचे ते की काय चाला हू हा ही हाय हो हम हा हो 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 असा गडगडाट नव्हता त्यांचा. ते म्हणायचे हे माझ्या मतदारसंघातलं किंवा महाराष्ट्रातलं सामान्य माणसाचं काम आहे, गरिबाचं काम आहे, कायदा काय म्हणतो मला घेणं नाही, कायद्यात कसं बसवायचं ते त्याला गाईड करा, तसा अर्ज लिहून घ्या, त्याला कायद्यात बसून काम करून द्या. हे आता जवळून पाहिलं ना, महाराष्ट्राला आवडले कोण मुख्यमंत्री? शंकरराव आवडले? कधीच नाही आवडले, कुणालाच नाही आवडले, कुणालाच नाही आवडले. कारण ते फक्त प्रशासनाचा विचार करत होते, ते कधीही सर्वसामान्य माणसांनी योजना. आता तुमचं जायकवाडी धरण आहे, ही शंकरराव चव्हाणांची सर्वात मोठी योगदान आहे महाराष्ट्राला. असे विधायक काम प्रकल्प खूप केले, पण शेवटी प्रकल्पापलीकडे सामान्य माणूस जो असतो ना, त्याला जे हवं असतं ते भावनिक नातं हवं असतं. अंतुले यांच्या जवळ मी होतो, त्यामुळे मला अंतुल्यांचा स्वभाव आठवतो. मला सगळ्यात आवडलेले मुख्यमंत्री, मी एकदा एकनाथना पण असं बोलताना म्हणालं की तुम्ही दुसऱ्या कोणाचा आदर्श ठेवूच नका, अगदी नारायण राणेंचा सुद्धा ठेवू नका. कारण नारायण राणेंचं कसं होतं, तो गोरीगरिबांचा कनवाळू माणूस होता का नव्हता? होता. पण कसं होतं ना, ते अनस्क्रुपलस होते, काहीच पाळायचे नाही, कायदा नीतिमत्ता काही नाही. मी म्हणेन ती पूर्व दिशा, मी म्हणेन तसंच झालं पाहिजे. एक रथलेसनेस होता त्यांच्यामध्ये. त्यामुळे ते लोकप्रिय होत असतानाच असं त्यांचं इमेज नाही चांगली झाली त्यांची. आणि मुळामध्येच मनोहर जोशींनी सांगितल्याप्रमाणे मनोहर जोशी महिन्याला देतात ते मी दिवसाला देईन अशी कमिटमेंट करून आले असल्यामुळे त्यांचं लक्ष त्याच्यावर होतं, त्यामुळे ते बदनाम झाले तसे. पण अंतुले बघा की मी अंतुल्यांचा कामाचा धडाका हा तो होताच, आणि मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंचा पण धडाका अंतुल्यांसारखाच होता, अंतुल्यांसारखाच होता, पण स्वभावही त्यांचा अंतुल्यांसारखा होता. आता तुमच्यापैकी किती लोक अंतुल्यांच्या काळात होते मला माहीत नाही, पण 50च्या पुढे जे असतील ते कदाचित त्यावेळेला त्यांनी अंतुल्यांचा काळ पाहिला असेल.
Antule was an best most popular chief minister, खूपच. विलासराव कसं आहे ना, विलासराव कलाकार होते, कलाकार होते, म्हणजे ते कालाकांडी <laughs> करायचे, दाखवायचे, पण तो नाटकी होता माणूस, नाटकी होता. त्यांचं सगळं ते ढोंगीपणा खूप असायचा पाहिल्यानं, जवळून पाहिल्यानं. त्यामुळे त्यांचंही मी नाव तसं घेणार नाही. बाकी निलंगेकर वगैरे तर बाबासाहेब वगैरे हे जरी बाबासाहेबांच्या बरोबर काम केलं असलं तरी नाही, ते ते नाही, ते मी त्यांना काउंटच करत नाही. सुशील कुमार शिंदे यांच्या बाबतीमध्ये मला अपेक्षा अशी होती की ते दलित असल्यामुळे महाराष्ट्रातल्या दलित समाजासाठी काहीतरी वेगळं करतील, आपुलकीने करतील, आस्थेने करतील, आत्मीयतेने करतील. पण माझ्या नंतर असं लक्षात आलं, त्यांच्या काळातच लक्षात आलं की ते दलित कमी आणि ललित जास्त आहेत. त्यांना ब्राह्मणच व्हायचं आहे. त्यांची बायको CKP आहे, पण त्यांना ब्राह्मणच व्हायचं आहे. त्यांना सुशील कुमार शिंदे हे आणि त्यांचे डोळे ब्राह्मणासारखेच होतेच, घारेबिरे, तर त्यामुळे ते स्वतःला दलितांमधला ब्राह्मण, ही फार मोठी एक बोलण्याची, व्हिडिओ करण्याची विषय आहे की दलितांना ब्राह्मण व्हायचं असतं. परवा हा बोलला काहीतरी, त्याच्यावर राग आला, पण त्यांचं उद्दिष्ट हेच होतं की आपण तसं वागलं पाहिजे, दिसलं पाहिजे, आपण जणू काय अमुकच आहोत, ब्राह्मणच आहोत, अशा पद्धतीने आपली इमेज झाली पाहिजे. जे जे ब्राह्मणाला लाभतं मान सन्मान, सामाजिक मान्यता, स्वीकृती, ते आपल्याला मिळालं पाहिजे, हे त्यांचं होतं. मी बाकी कोणाचा काही संदर्भ घेत नाही वादग्रस्त असा, त्यामुळे पण सुशीलकुमार शिंदे यांचं होतं हे कबूल करायला काय हरकत नाही. आजही ते हयात आहेत, त्यामुळे त्यांना आपण विचारू शकता की असं अनिल म्हणाला. मित्र आहेत माझे, आजही मित्र आहेत. ते आंध्रमध्ये होतं तेव्हा त्यांच्यामध्ये आंध्रमध्ये त्यांच्या गावचे लोक खूप जायचे, पण जाऊन राहणारे लोक थोडे होते. त्यात आम्ही आणि शेखर शेट्टी आम्ही होतो, तर त्यामुळे मित्र आहेत ते, पण ही फॅक्ट आहे. बाकी मनोहर जोशी हा लबाड माणूस होता. बाळासाहेबांशी लबाडी करायचे, लोकांशी लबाडी करायचे, शिवसेनेशी लबाडी करायचे आणि त्यांनी पहिल्यापासून शिवसेनेचा उपयोग करून आपल्या शाखा कशा वाढतील कोहिनूरच्या, त्यामुळे त्यांनी तो कोहिनूर मिळवणं सत्तेचा आणि त्याच्या प्रकाशात राहणं हा हे केला. पण एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये ते उपमुख्यमंत्री होते ना, त्याचे मुख्यमंत्री झाल्यामुळे एवढंच झालं की त्यांच्या मनामधली सामान्य माणसाबाबतची एक आपुलकी वाढली. आणि आपुलकी वाढली म्हणण्यापेक्षा आपुलकी तेवढीच होती. चला, आत्मीयता, आपुलकी, प्रेम, वात्सल्य, माया, जवळीक, हा माझा माणूस आहे, मी यांच्यातलाच आहे, ही भावना ही आधीपासून होती. ते उपमुख्यमंत्री असताना ते करतच होते. पण सॉरी, उपमुख्यमंत्र्यांनी मंत्री असताना, नगर विकास मंत्री होते ते, तेव्हाही ते करतच होते. पण मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांची संधी वाढली आणि त्यामुळे ते अधिक लोकांच्या जवळ आले. आणि लोकांच्या नाही, नेते कार्यकर्ते त्यांनी कधी कोणाला नाही म्हटलं नाही. मी फार फार सुंदर एक वाक्य वापरलं आणि मला त्याच्याबद्दल दादही चांगली मिळाली. मी असं म्हटलं की ज्ञानेश्वरांचं जे पसायदान आहे ना, त्या पसायदानाचं प्रतीक, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जातो.
खळांची व्यंकटी सांडो, लोकांचं दुःख दूर हो, सगळ्यांना समाधान मिळो, शांती मिळो, हे जे पसायदान आहे त्याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे कोण आहे? एकनाथ शिंदे. ते मुख्यमंत्री असतानाही तसेच होते, तसेच होते. मी राजकीय जे अपरिहार्य असे व्यवहार असतात, हे असतात, त्याचा विषय नाही करत आहे इकडे, त्याच्या बाबतीत काही कॉमेंट करत नाही. मी मुख्यमंत्री म्हणून लोकांना कोण हवासा वाटतो, हवासा वाटेल. आजही उपमुख्यमंत्री असून सुद्धा मुख्यमंत्र्यांपेक्षा लोकप्रिय कोण आहे? ते स्वतःला DCM म्हणजे काय, काय dedicated to common man, dedicated to common man. पण ते ठीक आहे, त्यांच्या कोणी मित्रांनी त्यांना ते DCM म्हणजे डेडिकेटेड टू, पण he was always dedicated when he was not, ते कधी नव्हते. दुसरी एक गोष्ट अशी आहे की या दोघांमधला एक फरक असा आहे की देवेंद्र फडणवीस आहेत ना, यांची ताकद, आता तिथे कसं आहे ना, ती उपमा मला वापरायची नाही आहे कारण ती चुकीची उपमा आहे, त्यांच्यावर होत नाही. पण जनरली आपण बोलताना असं म्हणतो की राक्षसाचा प्राण एका पोपटात असतो. मी असं म्हणतो की शिवसेनेचा प्राण संजय राऊत नावाच्या पोपटात आहे असं म्हणतो. देवेंद्र फडणवीसांचे प्राण हे त्यांच्या आत नाही आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या संरचनेत आहेत आणि संघ परिवाराच्या अधिष्ठानात आहेत. आणि मोदी शहा हे त्यांचे आश्रयदाते आहेत. तुम्ही मायनस करा ना, तुम्ही मायनस करा, Fadnavis minus Modi, Fadnavis minus Amit Shah, Fadnavis minus Bhajap, नाही ना, नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे सगळं जे आहे ना, हे सगळं कसं आहे ना की आपण घरात गणपती आणतो, त्याला खाली पाट देतो, या पाटावर बसलेला हा गणपती आहे. परत त्याच्यामध्ये गडबड अशी की तुम्हाला माहिती आहे ना आता तुमच्या की हल्ली काय ना नवीन पोरं ऐकतात हे, ते मला मग प्रश्न पाठवतात की म्हणजे काय म्हणजे काय, <laughs> समजून घ्या तुम्ही, जा गुगलवर बघा. हा ना गणपती आहे ना आमचा देवेंद्र फडणवीस, हा नुसता गणपती नाही आहे, हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. उजव्या सोंडेच्या गणपतीचं फार पथ्य सोवळं ओवळं, अरे बाप रे, उजव्या सोंडीचा गणपती लोक घरात ठेवत नाहीत. का ठेवत नाहीत? अरे तो कोपतो आणि त्याचं पथ्य पाणी त्याचं सगळं, अरे बाप रे बाप रे बाप रे, त्याच्या सगळ्या औपचारिकता इतक्या गहन असतात. हा आमचा बाप्पा आहे बरं का. कोण? एकनाथ शिंदे. हा गणपती बाप्पा आहे. तुम्ही त्याच्यासमोर नाचा, तुम्ही त्याच्यासमोर धिंगाणा घाला, काही करा, आमचा बाप्पा आहे तो. सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये उजव्या सोंडेचा गणपती कधी पाहिला का तुम्ही ठेवलेला? नाही.
तिथे असतात बाप्पा. हा राजकारणातला महाराष्ट्राच्या एकनाथ म्हणजे बाप्पा आहेत, गणपती बाप्पा आहेत. ठीक आहे, DJ लावतायत, धमाल करतायत, मिरवणुका काढतायत, उत्साहाने नाचतायत, हां ठीक आहे. धमाल करताना ते काय, ठीक आहे, <laughs> लक्षात येते तुमच्या, करा करा, चला धमाल करा. हा आमचा बाप्पा आहे. आणि हा बाप्पा आहे ना, हा नमस्कार केला तुम्ही प्रेमाने त्या डोळ्याला डोळे भिडून तरी प्रसन्न होणारा बाप्पा आहे. आणखीन एक वेगळी उपमा द्यायची ना तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश याच्यामध्ये मी माझा एक आता आम्ही एक चॅनल सुरू केलं आहे, तुम्ही कोणी पाहत नाही आहात कारण त्याचे व्ह्यूज काही अजून येत नाही आहेत त्याला, पण धर्मवीर नावाचा आम्ही एक चॅनल सुरू केला आहे हिंदुत्वासाठी. सुजित भोगले नावाचा माझा भाऊच आहे, मावस भाऊ, तो तो चालवतो आणि हिंदू धर्माबाबतच असतं, पण तो फार जरा अवघड बोलतो, मी त्याला आता सांगितलं आहे, तो आम्ही परत रिव्हॅम्प करतो आहोत. तर धर्मवीर नाव आहे त्या चॅनलचं. तर कसं आहे ना की त्याच्या निमित्ताने मी खूप ऐकतो, तो काय काय मला पाठवत असतो. तर ब्रह्मा, विष्णू, महेश याच्यामध्ये लोकप्रिय कोण आहे? विष्णूचे अवतार आहेत. विष्णूचे कृष्णावतार लोकप्रिय आहे, रामावतार लोकप्रिय आहेत, बाकी अवतार हे परशुराम अवतार आहे, पण तो काही लोकप्रिय असं मी म्हणणार नाही, त्याला नाहीच आहे, नाही का. तर ब्रह्माची तर अख्ख्या देशात पुष्कर सोडलं तर अरे कुठे देऊळ पण नाही आहे. हे आमचे जे देवेंद्र फडणवीस आहेत ना, ते पुष्करच्या त्या एकाच देवळात असलेल्या ब्रह्मदेवासारखे आहेत, सगळ्या जगाचे निर्माते, पण पूजत नाही कोणी त्यांना, भावत नाही. त्यांच्यावर तुम्हाला कुठेही अभंग ओवी दिसणार नाही. हे मी जरा जास्त इमोशनल होऊन बोलतोय असं तुम्हाला वाटेल कदाचित, पण तुम्ही अंतर्मुख होऊन विचार केला तर तुमच्या लक्षात येईल या काय सगळ्या उपमा एकदम परफेक्ट आहे. मी म्हटलं हा बाप्पा आहे एकनाथ हा, आणि हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. हा भगवान शंकरासारखा आहे. प्रत्येक गावात शंकराचं देऊळ लागतंच, महादेवाची पिंड असतेच. तो भोळा शंकर आहे आणि सामान्य माणूस भोळा असतो, त्याला आपल्यासारखा भोळा भाबडा सरळ निष्कपट. हां, तुम्ही म्हणाल की पॉलिटिकल ते मी घेत नाही आहे ना, मी स्वभावाबद्दल बोलतोय, कार्यशैलीबद्दल बोलतोय, लोकांमधल्या त्यांच्या कम्युनिकेशनबद्दल बोलतोय. फडणवीसांकडे कम्युनिकेशन गॅप येतो. कम्युनिकेशन शब्द बोलल्यामुळे माझ्या लक्षात आलं, कम्युनिकेशन गॅप आहे, फार मोठी communication gap. You can just get up and meet him, but you can meet Eknathji any time, anywhere, anywhere. आणि हा माणूस नकार देणारा नाही, म्हणून याची तुलना जर आता करतोच आहे आणि नाहीतरी तुम्ही याला सांगतोच आहे, तर हा फडणवीस हा ब्रह्मदेवाचा प्रकार आहे. लोकांपासून तसा तो लोकांमध्ये असून लोकांमधले नसलेला महाराष्ट्रात जर कोणी माणूस असेल आणि लोकांचा नसलेला, तुम्ही म्हणाल, काय अनिलजी, एवढे रागवलात का तुम्ही फडणवीसांवर? परवा कोणीतरी माझ्यावर एक व्हिडिओ केला की फडणवीसांचं आणि अनिल त्यांचं बिन असलं, कशाला बिनसेल, कशाला बिनसेल? मला काही मागायचं नाही, त्यांच्याकडून काही घ्यायचं नाही. आमचे संबंध एका वेगळ्या प्रेमाच्या पातळीवर आहेत, मैत्रीच्या पातळीवर आहेत, त्याच्यामध्ये देणं घेणं हा विषय नाही. तुम्ही विचारा फडणवीसांना की अनिल थत्तेला काही कधी तुम्ही ओब्लाइज केलं का? नॉट, म्हणजे पैसे तर सोडा, कुठल्याही प्रकारे माझ्यावर ऑब्लिगेशन नाही आहे. म्हणूनच ती मैत्री, फडणवीसांची मैत्री ठेवायची असेल तर तुम्ही त्यांचे ऑब्लिगेशन घेऊ नका. काय सांगतोय मी, अनुभवाची गोष्ट सांगतोय. तुम्ही फडणवीसांची मैत्री काहीही तुम्ही त्यांच्याकडे मागितलं की तुमची किंमत झिरो. आता लोकांना तर मागायचंच असतं, मागायचं असतं. मग ते काय मागतात त्याचं मूल्यमापन करून त्या माणसाचं मूल्यमापन करतात. अच्छा, याला पद हवं आहे, याला काय हवं आहे, याला पैसे हवे आहेत, याला काय आणखीन काहीतरी ऑब्लिगेशन हवं आहे, उमेदवारी हवं काय. त्यांचंच माणसाकडे बघायचा दृष्टिकोन हा तो काय मागायला आला आहे त्याच्यावर त्याची किंमत करण्याचा आहे. आमच्या या बाबाचा कसा आहे, या बाबाचा आमच्या तसं नाही. हा मी म्हटलं तसं भोळ्या शंकरासारखा आहे, पटकन प्रसन्न होणार आहे. असं 12-12 वर्ष, 16-16 वर्ष तपस्या करायची आणि मग प्रसन्न व्हायचं, असं फडणवीसांचं आहे. त्यांना खुश करायला, त्यांना प्रसन्न करायला, खुश नाही ते काय खुश होत नाहीत कशावरच, त्यांना प्रसन्न करायला तुम्हाला फार कठोर अशी तपस्या करावी लागते. मग ते असं डोळे उघडून बघतात तुमच्याकडे आणि असं आशीर्वाद देतात, बा वत्सा तुझं परत कल्याण असो आणि ते कल्याण तुझं तूच करून घे. हा आमचा बाबा असा नाही आहे, एकनाथ बाबा तो महादेवासारखा आहे. महादेवाचं सगळ्यात मला औदार्याचं आणि त्याच्या स्वभावाचं कौतुक वाटतं की रावणाने जेव्हा तपश्चर्या केली, आपण महादेवाची पूजा करतो त्याच्या मूर्तीची कुठे करतो, आपण त्याच्या लिंगाची पूजा करतो ना, पिंडीची पूजा करतो. अरे रावणाने भक्ती केली म्हणून ज्याने आपलं लिंग काढून दिलं, जगामध्ये काय बोलायचं यार, कल्पनातीत गोष्ट नाही का हो, की महादेवानी रावणाला प्रसन्न होऊन आपलं लिंग काढून दिलं. अल्टिमेट सॅक्रिफाईस फॉर ब्लेसिंग्स. असं ब्लेसिंग जगात कुणी देणार नाही हो, कुणी देणार नाही. तर त्यामुळे हा आमचं एकनाथजी ते आहेत. आणि राजकीय डावपेचांबद्दल त्यांच्या वेगळा व्हिडिओ मी करेन. म्हणजे मी आता कसं झालं आहे की आता ऑलरेडी 27 मिनटं 44 सेकंद झाली आहे, मला 29 मिनटात हा समअप करायचा आहे, त्यामुळे कारण नाही तर मग तो वाढतो खूप. <laughs> 30 मिनटं काही कमी नाही आहे, पण गनिमी कावा विरुद्ध बामणी कावा हा माझा विषय मी राखून ठेवतो, म्हणजे मग तो राजकारणात जाईल. हा मी स्वभाव आणि कार्यशैली. अधिकारी सुद्धा घाबरतात हो फडणवीसांना. फडणवीसांना सगळे घाबरतातच, दहशत आहे फडणवीसांची. एकनाथजींची आहे का? नाही, अजिबात नाही. अरे सामान्यातलं सामान्यातलं पिऊन सुद्धा जाऊन त्यांच्याशी बोलू शकतो. यांच्यापुढे IAS अधिकाऱ्यांची सुद्धा उसवते, IPS अधिकाऱ्यांची उसवते फडणवीसांसमोर. एकनाथजी शिंदे हे ॲक्सेसिबल आहेत. आणि साने गुरुजींचं होतं ना, प्रेम अर्पावे जगाला प्रेम अर्पावे, तर त्यातला माणूस आहे हा. त्यामुळे फडणवीस हे महाराष्ट्राचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. आणि हा कोण आहे? आमचे एकनाथजी कोण आहेत? एकनाथजी हे नेते असूनही कार्यकर्ते आहेत. मुख्यमंत्री होते तेव्हाही ते लोकप्रतिनिधी म्हणूनच काम करत होते आणि लोकांना ते हवे हवेसे वाटतात आणि फडणवीस नको नकोसे वाटतात. हा फरक आहे. याचा फडणवीसांच्या करिअरवर परिणाम होईल का नाही होणार, कसा होईल, हा वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे. गनिमी कावा वर्सेस बामणी कावा युद्ध कसं चालणार याचा वेगळा विषय आहे. पण आज मी प्रथमदर्शनी जेवढं मला योग्य वाटलं ते मी तुमच्याशी बोललो. धन्यवाद.